दिव्यांग डब्यात बेकायदेशीरपणे प्रवास करणाऱ्यांवर रेल्वे पोलिसांनी धडक कारवाई केली. डोंबिवली स्थानकात नुकतीच एक महिला दिव्यांग प्रवाशासोबत झालेल्या प्रकारानंतर लोहमार्ग पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारलाय. 21 मे रोजी डोंबिवली स्थानकावर रेल्वे पोलिसांनी आणि रेल्वे सुरक्षा बलाच्या संयुक्त पथकाने 34 अनधिकृत प्रवाशांवर कारवाई केली. या मोहिमेत डोंबिवली लोहमार्ग पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण उंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकारी आणि अंमलदारांची टीम उतरवली असल्याचंही त्यांनी सांगितलं. डोंबिवली लोहमार्ग पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण उंद्रे यांनी या सर्व प्रकाराबाबत अधिक माहिती दिली आहे. दिव्यांग डब्यात सामान्य प्रवाशांनी प्रवास करणं हा कायद्याचा भंग आहे. अशा प्रकारांमुळे खरंच गरजू प्रवाशांना त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे आम्ही कारवाईची मोहीम राबवली आहे आणि अशा मोहिमा पुढेही सुरूच राहतील. डोंबिवली लोहमार्ग पोलीस ठाण्याच्या आकडेवारीनुसार जानेवारी ते मे 2025 दरम्यान 198 जणांवर कारवाई करण्यात आली आहे. दिव्यांग प्रवाशांचा हक्क सुरक्षित राहावा यासाठी रेल्वे पोलिसांनी घेतलेली ही पावले निश्चितच आदर्शवत आहेत. The police news bureau, Dombivli.